नमस्कार मैत्रिणी, इथं बघा की लहान बाळासाठी किती छान आपण गोधडी शिवलेली आहे, रंगीबेरंगी बघा. घरगुती साहित्यातनं बघा किती छान असे गोधडी शिवून झालेले आहे. सहज आपण कुठंही आपलं पर्समध्ये वगैरे असं नेऊ शकतो, अशी छान अशी आपण गोधडी शिवलेली आहे. बघा लेसचा वापर करून छान शिल्लक राहिलेल्या ब्लाऊज पीसाचा कपड्याचा वापर करून छान शिवलेलं आहे. चला तर नमस्कार मैत्रिणी, fashion ideas by Priya या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. चला तर आज काय, आज आपण बघणार लहान बाळासाठी गोधडी. इथं बघा मी शिल्लक अशी राहिली साडी घेतलेली. बघा साडी चार पदरी घडी करून व्यवस्थित अशी ठेवून घेतलेली आहे. त्याच्यावर बघा दुसरी एक साडी व्यवस्थित त्याच मापाची आपण व्यवस्थित बघा अशी व्यवस्थित असं एकत्र ठेवून व्यवस्थित असं मांडून घ्यायचं. व्यवस्थित बघा घेताना एक साईज मी घेतलेली आहे. व्यवस्थित पदर एका एक वरती ठेवणे जेणेकरून आपली साडी मागे पुढे होणार नाही. व्यवस्थित बघा तुम्हाला हवे त्या साईजमध्ये ठेवू शकता. व्यवस्थित बघा. आणि आता वरच्या साईडनं आपण जी साडी लावणार ती वरच्या साईडनं व्यवस्थित साडी पहिलं आपल्या जी साडी घालायची ती व्यवस्थित आत घालून घ्यायची आणि वरती पाहिजे ती शेवटी वरती घालून घ्यायची. आता खालच्या साईडनं आपण बघा तशीच साडी व्यवस्थित लावून घेणार आहे. व्यवस्थित असं एकत्र ठेवून घ्यायचं. कसं होतं जुन्या पद्धतीचे आपण गोधडी शिवायचे म्हणतात ते कसं पहिल्या जुन्या काळात हातावरती गोधडी शिवायचे, छान गोंडे लावायचे, छान शिल्लक ब्लाऊज असं छान जरा डिझाईन वगैरे करायचे. पण आपण बघा मशीनवर शिवणार आहे. इथं बघा तुम्हाला जेवढी मापानुसार घ्या, मी इथं बघा चाळीस बाय चव्वेचाळीस अशी सा घेतलेली आहे. बघा आपलं आता व्यवस्थित आता चारही पदरे एकत्र धरायचे आणि आपण शिलाई देऊन घेणार आहोत. व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची जेणेकरून आपला कपडा मागे पुढे होणार नाही का इकडे तिकडे सरकणार नाही. शिलाई करताना व्यवस्थित चारही कपडे एकत्र धरायचे आणि व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची. जर तुम्हाला समजत नसेल ना तर काय काय कसं जुन्या बायका काय करायच्या पहिल्या व्यवस्थित छोटे छोटे ते कपड्यांचे तुकडे असे लावायचे ना, मग हा पहिल्यांदा काय करायच्या मोठे मोठे असं मोठ्या सुईनं धागा वापरून ते टाके टाकून घ्यायचे आणि मग हातावरती शिवायचे. पण आपण बघा इथं कारण प्लेन अखंड साडी आहे ना, त्यामुळे बघा थोडे थोडे अंतर आपण शिलाई देणार आहोत. जर तुम्हाला तसं वाटत असेल ना तर तुम्ही व्यवस्थित बघा इथं चॉकने टिकमार्क करून घ्या, एक इंच दीड इंच तुम्हाला जेवढं शिलाई पाहिजे लांब जवळ तेवढं व्यवस्थित बघा असं व्यवस्थित आखून घ्या आणि शिलाई करा. बघा शिलाई करताना पण मी बघा चारही कपडे व्यवस्थित एकत्र धरा, जेणेकरून आपलं गुढी वगैरे येणार नाही, कपडे मागं पुढे होणार नाही, ह्याची काळजी घ्यायची. चला म्हणलं घरगुती साहित्य तर बघा किती छान काय काय होतं. मग आपल्याला मग प्रश्न पडतो बाबा आपण आता कुठं प्रवासात चाललो बाबा ऐनवेळी कुठं निघालो की मग आपण जरी पाहुण्यांच्यात वगैरे कुठं गेलो तर आपण म्हणतो मग बाबा लहान बाळाचा हात राहायचं म्हणल्यावर मग कसं होतं लहान बाळांना काय काय मग सू वगैरे करते ना, त्यासाठी मग बघा आपण ही सहज आपली छोटीशी घडी घालून आपली मिडियम अशी शिवली गोधडी की आपण पर्समध्ये वगैरे घेऊन जाऊ शकतो, म्हणजे काही आपल्याला अडचण नाही, सहज आपण कुठे पण हांतरू शकतो आणि तेवढीच आहे अशी घडी घालून ठेवू शकतो.
व्यवस्थित बघा जसं सांगितलं तसं थोडं थोड्या अंतरावर व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची. चला म्हणलं घरगुती साहित्यातनं छान असं गोधडीचा व्हिडिओ बनवूया म्हणलं. पहिले कसं होतं हातावरती शिवत होते आपण, आपण आता बघा मशीनवर शिवणार आहोत. पण खरं म्हणायला गेलं तर हातावरची जी शिवलेली गोधडी त्याची ऊब वेगळीच असते आणि मशीनवरची वेगळीच. पहिल्या हातावरच्या लेडीज शिवायच्या गोधडी, छान गोंडे वगैरे लावून त्याला शिल्लक राहील ब्लाऊज पीस असे छान साईडला डिझाईन वगैरे करून. आणि ते पण पहिले असे नव्हते शिवत, छान ओव्या म्हणायचे, गाणी वगैरे असे अभंग म्हणत म्हणत शिवायचे. तसं म्हणायला गेलं तर ही परंपरा अजून आमच्या गावी चालते बरं का. आमच्या गावाकडे अजून असं गोधडी शिवायचे म्हणलं की सगळ्या महिला असे एकत्र येतात, आज तुझी उद्या माझी असे करून एकत्र शिवतेत. मग जरी बाबा एखाद्याकडे बाबा नसले बाबा की मला बाबा वरचा पाल लावायचा आहे बाबा माझ्याकडे बाबा कळ नाही, तर म्हणते बाबा मग माझ्याकडचे ही आहे ही धर ही लाव, असे मिळून वगैरे करते. त्यामुळे मिळून वगैरे गोधडी शिवलेली खूप छान असते बघा. आणि हातावरची गोधडीचं खूपच छान असते. आताचं जे आताच्या तर दुनिया सरळ असं राहिलं की आता गोधडे कमी बघायला मिळते, तर ब्लँकेट असे वगैरे चादर सगळेजण वापरतात. पण जुन्या काळातल्या इकडं बघायला गेलं तर व आपल्या ब्लँकेट्स कमी पण गोधड्या वगैरे जास्त आहेत बघा. आता तर हे नवीन पद्धत निघाली म्हणजे मशीनवर शिवते, पण पहिलं कसं पहिल्या बायका तर हातावरती शिवायच्या, हातावर शिवायच्या. मग ते किती दहा लागो पंधरा दिवस लागो असं असायचं ते. पण आता कसं एका दिवसात लगेच पडदिशी म्हटलं तर आपल्याला कसं मशीनवरती म्हटलं की शिवायला येतं. पण चला म्हणलं या लहान बाळासाठी आपण गोधडीचा व्हिडिओ बनवूया म्हणलं छान असं. बघा व्यवस्थित असं छान शिलाई देऊन घ्यायची. कपडा खालचा वरचा व्यवस्थित असा सारून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून गुढी वगैरे कुठे येणार नाही. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, म्हणजे पहिलं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही बघायसाठी नक्की बघा. बघा व्यवस्थित असं चारही कपडे एकत्र धरायचे आणि स्टिच करून घ्यायचं. छान अशी पण प्लेन गोधडी होते आणि छान रंगीबेरंगी पण म्हटलं तरी तुम्ही खाली पाल वेगळं पण लावू शकता आणि वरती पण वेगळं लावू शकता. जसं म्हणायला गेलं तर ना आपल्या डिझाईन म्हटलं तर आपण छान असं आकर्षक अजून करू शकतो. पण इथं बघा मी दोन्ही सेमच कपडे वापरले. जर तुम्हाला हवे असल्यास जाड जेवढी पाहिजे तेवढे तुम्ही करा. मी खाली बघा चार पदरी असं म्हणत मी आठ पदरीचे मी डबल घडी आठ पदरी असे मी बघा गोधडी शिवणार आहे. व्यवस्थित बघा मी थोड्या थोड्या अंतरावर शिलाई देत आहे. कसं शिलाई जरा जवळजवळ आहे त्यामुळे जरा वेळ लागत आहे, पण कसं आहे फिनिशिंग वगैरे बघा किती छान येतं आणि शिवल्यावरती बघा तुम्ही किती छान वाटत आहे. व्यवस्थित छान असं शिलाई देऊन घ्यायची, कपडे वगैरे व्यवस्थित सारून, जेणेकरून आपल्या कपड्याला कुठं गुढी वगैरे येणार नाही. जेणेकरून आपण पण शिवले की आपल्याला वाटलं पाहिजे बाबा किती छान गोधडी शिवलेली आहे आणि मस्त वाटत आहे.
का खरं तर ही कस्टमरची रिक्वायरमेंट होती. कस्टमरने सांगितलं की मला एक लहान बाळासाठी अशी गोधडी शिवून पाहिजे, म्हणलेल्या प्लेन शिवा, पण म्हटलं थांबा जरा आपण छान अशी डिझाईन करूया. मग तुम्ही व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. मी छान असं डिझाईन वगैरे जरा शिल्लक राहिले, माझ्याकडे लेस होती, मग म्हणलं लेस तर आपल्याकडे शिल्लक असते थोडीफार राहिलेली म्हणलं, आणि एकदम मऊ लेस आहे जेणेकरून बाळाला टोचणार नाही अशी पण घ्यायची नाही. व्यवस्थित मऊ बघा मी घेतलेली, व्यवस्थित बघा असं शिलाई देऊन घ्यायचं. जर आपण टेलरवाल्या मैत्रिणी कधी आपलं कधी डोकं कुठे चालेल काही सांगता येत नाही. आपण जर काय काय आपल्याला प्रश्न पडतो बाबा आपण आता काय डिझाईन बनवायची कसं करायचं, पण काय काय मग आपल्याला एवढ्या डिझाईन सुचतात की बाबा मग आपल्याला वाटतं बाबा हां इथं छान असं करूया, बाबा वेगळं काहीतरी करूया, बाबा असं नको असं करूया, की मग आपण म्हणतो बाबा चला इथं छान जरासं डिझाईन लावूया जेणेकरून त्यातनं डिझाईन पण छान होईल आणि व्यवस्थित छान असेल पण दिसेल असं. मग मला पण छान जसं कस्टमरने सांगितलेलं की प्लेन अशी गोधडी फक्त गोट लावून द्या, पण मी म्हटलं जरा चला म्हणलं या सगळ्यांवर व्हिडिओ शेअर करण्यासाठी म्हटलं जुन्या पद्धती शिवूया जरा कसं. आता जुन्या पद्धती म्हणायला गेलं तर ते हातावरती बघा प्रत्येक थोड्या थोड्या अंतर असे रंगीबेरंगी असे कपडे वगैरे लावायचे, पण आता आपण एवढं काय नाही, पण मी थोडीशी म्हणलं आपलं डिझाईन छान अशी करावं, छान वगैरे म्हणले गोंडे लावावेत, कारण पहिल्या जुन्या पद्धतीचे पहिल्या पहिल्या बायका कसं छान असं गोंडे वगैरे लावायच्या, आपलं रंगीबेरंगी गोंडे, त्यामुळे कसं छान असं गोधडी वाटते. का व्यवस्थित असं बघा शिलाई देऊन घ्यायची. शिलाई देताना पण कपडा वगैरे व्यवस्थित चारून कपडे एकत्र धरायचे, म्हणजे जेणेकरून कपडे मागे पुढे होणार नाही, कुठेही गुढी वगैरे येणार नाही, जेणेकरून आपण हातरली तर व्यवस्थित दिसली पण पाहिजे आणि बाळाला पण काही त्रास होणे याची करायचं. मी पहिले पण व्हिडिओ अपलोड केलेले लहान बाळाला दुपटी वगैरे कसं शिवायचं, ससा टोपी आपली छोटीशी टुकूचे शिवायचे, ते तुम्ही माझ्या चॅनलवर नक्की जाऊन बघा. का व्यवस्थित छान असं शिलाई देऊन घ्यायची जेणेकरून फिनिशिंग वगैरे छान येईल. व्यवस्थित तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही शिवू शकता, मोठी छोटी जेवढी पाहिजे तेवढी. जरी हे आता आपण लहान बाळासाठी शिवले, आपल्यासाठी शिवा असं पाहुणे रावळे कोणी आले अंतरायला वगैरे म्हटलं तरी आपल्याला असे शिवू शकतात ते साईजनुसार. मग जरा मोठं साईज माप घ्यायचं व्यवस्थित, तुम्हाला ज जेवढं पाहिजे बाबा लेअर बाबा जाड हलकी मिडियम असं. हो का बघा आता व्यवस्थित बघा शिलाई देऊन झालेली आहे. आता बघा जशी आडवी शिलाई दिली किंवा उभी दिली तर मग परत आपण बघा आडवी शिलाई देणार आहोत. आडवी शिलाई देताना पण जेवढं आपल्याला पहिल्या प शिलाई देताना कपडा वगैरे व्यवस्थित धरायला लागला जेणेकरून इकडे तिकडे नाही, पण आता बघा पहिलं आपण शिलाई देऊन घेतलेली आहे, आता आडवी शिलाई देताना आपल्याला काहीच अडचण येणार नाही, जेणेकरून पहिले शिलाई देऊन घेतल्यामुळे कपडा इकडे तिकडे सरायला काहीच चान्स नाहीत. व्यवस्थित बघा असं धरून फक्त जरा गुढी वगैरे येऊ नये याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित असं बघा शिलाई देऊन घ्यायची. मग तुम्ही त्या जेवढं तुम्हाला अंतर पाहिजे तेवढे असं शिलाई देऊन घ्या. व्यवस्थित असं कपडा सारायचा आणि शिलाई करून घ्यायची. व्यवस्थित बघा असं सारून व्यवस्थित घ्यायचं. जरी तुम्हाला वाटतं असं बाबा हे होत असेल तर जरा मशीन पुढे ओढून घ्या. व्यवस्थित असं जेवढं आपल्याला कम्फर्टेबल वाटते असं पहिल्यांदा आपण मशीन वगैरे ठेवून घ्यायची आणि मग टीच करायला बसायचं, म्हणजे आपल्याला पण त्रास होणार नाही आणि शिवताना पण काही प्रॉब्लेम येणार नाही. व्यवस्थित बघा का असं द्यायचं, व्यवस्थित कपडे एकत्र धरायचे आणि व्यवस्थित छान असं शिलाई देऊन घ्यायची. खरं तर बघा मी इलेक्ट्रॉनिक शिलाई मशीन घेतलेलं आहे मला खाली बसून, पण काय होते खाली बसून जेवढं टीच करण्यापेक्षा ह्याच्यावरती बसून जेवढी सवय लागली ना ह्याच्या त्या भारी वाटते. कसं पडदिशी आपल्याला बसायचं जरा वाटतं बाबा की आपल्याला कंबर दुखते, नको बाबा आपण खाली बसूया. पण कसं जरी आपण रपन टप आपण शिवायला किती जरी गेलो ना तर आपली ही मोठी शिलाई मशीनच खूप छान आहे. मोठ्या शिलाईवर बघा आपण कसं पण आपण तिला वापरा काही पण होत नाही. जसं त्या इलेक्ट्रॉनिक शिलाई मशीनला बाबा असंच नको कराय तसंच नको, त्यामुळे खूप प्रॉब्लेम येते. पण ह्या मोठ्या शे मशीनला बघा काही नाही, सहज आपण पटदिशी आपण कसं पण तिला चालवू शकतो. व्यवस्थित असं व्यवस्थित असं बघा मी शिलाई घेऊन शिलाई देऊन घेत आहे. कारण मिडियम शिलाईवर ठेवायची, त्यामुळे काही डबल शिलाई देण्याची काहीच गरज नाही. फक्त बघायचं खालून वरून बघायचं, जेणेकरून आता वरून तर आपल्याला समोरनं दिसतं की बाबा गुढी येत नाही, पण खालच्या साईडला पण बघायचं की बाबा गुढी येते. जर गुढी येत असं वाटत असेल तर शिलाई जरा उसवून तुम्ही परत आहे असे व्यवस्थित करून करू शकता. कारण आपण एकदा जास्त शिलाई दिला की परत आपल्याला कसं मग परत ते उसवण्याचा परत ते लय मग बाबा हे आता उसवावं लागेल, हे नको असं नको, मग परत आपल्यालाच मग कसं तरी फिलिंग होतं. त्यामुळं एक काळजी घ्यायची की व्यवस्थित अगोदरच आपण बघून घ्यायचं, व्यवस्थित कपडे सारून वगैरे बघायचं, जेणेकरून आपलं गुढी पण येणार नाही आणि आपल्याला पण काही त्रास होणार नाही. का व्यवस्थित बघा असं शिलाई देऊन झालेलं आहे. व्यवस्थित थोड्या थोड्या अंतरावर शिलाई द्यायची. जरी वाटतं असं बाबा की आपल्याकडं कमी जास्त होतं आहे तसं तर आपण थोडं थोडं मग चॉकने वगैरे टिकमार करून घ्या टेपने माप ठेवून. पण कधीही लहान बाळाचं कुठलंही शिवताना एक म्हणजे की बाबा आपण कसं म्हणतो बाबा आपण आता ब्लाऊजला सहसा कसं मॅचिंग कपडा वापरतो, पण ब्लाऊजला कसं होतं ब्लाऊजला वगैरे आपल्याला मॅचिंग धागा वापरावाच लागतो. कारण कसं होतं ते फिनिशिंग वगैरे खूप छान दिसतं. जर आपण जरा वेगळा धागा वापरतो तर लगेच धागा दिसून येतो. पण लहान बाळाच्या ह्याला कसं रंगीबेरंगी धागाच वापरावा, त्यामुळे असं वाटतं की बाबा हे रंगीबेरंगी धागा दिसून येतोय, पण लहान बाळालाही चालतो. लहान बाळाचं कुठलंही दुपटी शिवताना बाबा रंगीबेरंगी धागा हो का व्यवस्थित बघा असं चारी साईडने शिलाई देऊन झालेलं आहे. खाली मांडून घेतले बघा. इथं मी रेड कलरचा कपडा चौकोनी घेतलेला आहे, पांढरा घेतलेला आहे, त्याच्यावर जरा गोल्डनचा असा कपडा घेतलेला आहे. ते मध्ये आपण छान असं चौकोनी डिझाईन करणार आहे.
हो का, व्यवस्थित बघा मी ह्यातलीच लेस होती ना मी, म्हणजे काठपदर होता, तो काठपदर मोठा होता, मी त्याची डबल घडी करून घेतलेला आहे. आणि जो धागे निघणार आहेत ना, जे धागे निघतात का नाही ते बाजू आत सारून घ्यायची. हो का, इथं बघा मी आत गुंडळी आहे, वरच्या साईडने दिसत आहे बघा, जेणेकरून धागे वगैरे निघणार नाही. धागे निघाले की परत आपल्याला वाटतं बाबा धागे निघते ते बरोबर नाही वाटत, त्यामुळे सारताना एक इथं कसं आहे साईडनं जरा मीडियम हलकी जरी वाकळं असेल ना तर तुम्ही असं डबल फोल्ड करू शकता, पण डबल फोल्ड केलं की जरा फिनिशिंग वगैरे छान येत नाही ना. हे बघा गोट घातल्यामुळे फिनिशिंग वगैरे खूप छान येतं ना. बघा व्यवस्थित मी असं बघा खालच्या साईडनं वरच्या साईडनं व्यवस्थित कपडा धरून बघा असं गोट लावून घेणार, चारी साईडनं मी व्यवस्थित असं गोट लावून घेणार आहे. फक्त एक काळजी घ्यायची म्हणजे व्यवस्थित कपडे दोन्ही एकत्र धरायचे आणि त्याच्यामध्ये हा गोदडीचा कपडा घालायचा, जेणेकरून कपडा वगैरे सुटणार नाही आणि व्यवस्थित फिनिशिंग वगैरे खूप छान येईल याची काळजी घ्यायची. आता बघा चौकोनवरती आलं का नाही, चौकोनावर फिरवताना दाब व्यवस्थित फिरवून घ्यायचा थोडं अंतर ठेवून आणि व्यवस्थित कपडा खाली घालून घ्यायचा कोण्याच्या, वरून पण घालायचा आणि व्यवस्थित असं टीच करून घ्यायचं, जेणेकरून आपला कपडा वगैरे बाहेर निघणार नाही. कपडा बाहेर वगैरे निघाला की मग धागे वगैरे कसं ते दिसून येते. व्यवस्थित शिलाई दिली की बघून घ्यायचं बाबा की आपला बाबा कपडा वगैरे कुठे मागे पुढे झाला नाही ना. मग इकडं आपण कसं वाटतं बाबा येतं येतं छान, मग आपण असं पुढं स्टिच करत जातो, मग परत आपल्या लक्षात येतं बाबा इथं नाही झालं, मग परत तोच आपल्याला मग परत आपल्याला त्रास होतो की मग ती शिलाई बसवा आणि परत हे करा. त्यापेक्षा थोड्या ताईतवरच आपण लगेच बघून घ्यायचं व्यवस्थित. बघा असं छान व्यवस्थित चारी साईडनं व्यवस्थित छान असा गोट लावून घ्यायचा. पहिले तर हे गावाकडे हातावर शिवायचं म्हणलं की ते मुडप मुडपते मुडपते म्हणजे ते हातावर असं दुमडपट्टी करायची आणि व्यवस्थित ते हातावर ते असे गोदडीच्या पांढऱ्या धाग्यानं ते मुडपते. पण आपण बघा इथे छान असं गोट लावलेला आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये गोट घ्या, बारीक पाहिजे असेल जाड पाहिजे असेल असा गोट व्यवस्थित छान असं लावून घ्यायचा. जरी तुम्हाला बाबा इथं तोच नसेल तर तुम्हाला वेगळा हवा असला तर वेगळा लावू शकता. बघा आता व्यवस्थित बघा गोट वगैरे बघा किती छान घालून झालेला आहे. आता बघा आपण छान अजून अजून त्याला खा छान असं आपण बघा हे करणार आहोत. त्यासाठी बघा मी इथं शिल्लक राहिलेला कपडा घेतलेला आहे, त्याचा बघा चौकोनी तुकडे करून घ्यायचे, त्याचे आपण छान असे गोंडे करणार आहोत. बघा असं का फुल करून घ्यायचं, आपण तर साधारण ब्लाऊजला फुल करतोच, असं व्यवस्थित बघा फुल करून घ्यायचं. आणि जे चौकोनी कोण येत नाही त्याच्या वरच्या साईडनं आणि खालच्या साईडनं मध्ये जो आपण चौकोन आकार दिला ना तो दोन्ही फुलांच्या मध्ये ठेवून घ्यायचा आणि व्यवस्थित बघा असं तिरकस शिलाई देऊन घ्यायची. गोंडे लावले की जरा छान वाटतं असं.
आता इथं पण बघा खालच्या साईडला जरी तुम्हाला वाटले की नाही बाबा तर रंगीबेरंगी पण तुम्ही वेगवेगळी घेऊ शकता. प्रत्येक कोण्याला वेगवेगळ्या रंगीबे असं छान असं फूल तुम्ही लावू शकता. गोंडे व्यवस्थित रंगीबेरंगी. आपल्याकडे तर शिल्लक कपडे असते, तर ब्लाऊजवर थोडे थोडे तुकडे राहिले त्याचा पण छान असं बघा उपयोग होऊ शकतो. व्यवस्थित असं बघा स्टिच करून घ्यायचं. पण जर आपले बघा थोडेफार अस्तरचे वगैरे कपडे राहिले का नाही ठेवायचे, कधी पण काही प्रॉब्लेम आला का नाही आपल्याला लागतं, मग आपल्याला वाटतं मग बाबा की आता काय करायचं, थोड्यासाठी बघा आपल्याला बाहेरला वगैरे कुठं जर जॉईंट द्यायला लागतोय बाबा, कमरपट्टीसाठी थोडासा तुकडा लागतोय, मग आपल्याला म्हणतो आता काय करायचं आणि जरा विदाऊट तर कसं लावायचं, त्यामुळे मग कसं छान असं उपयोग आहे. मी तर साधारण काय करते, थोडे जर तुकडे राहिले तर ठेवते, मग वाटतं बाबा ते इथं तिथं ठेवायचे, पण कसं होतं त्याचा उपयोग छान होतो. व्यवस्थित बघा गोंडी लावून झाला. इथं बघा मी कपडा घेतलेला आहे, वीस बाय वीसचा मी असा चौकोनी कपडा घेतलेला आहे. बघा आता रेड कलरचा घेतलेला आहे. त्याला डबल फोल्ड करून पहिला आपण उलट्या साईडला आजच्या साईडला बघा डबल फोल्ड करून चारी साईडला आपण शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे काही धागे पण निघणार नाहीत. आणि आपण बघा गोधडीला मध्ये ही डिझाईन पण करताना व्यवस्थित करायला येईल बघा. मग ते कसं होतं चारी साईडनं मग आपण धागे गोट नाही केला आणि मग आपण कपड्यावर ठेवून परत डायरेक्ट आपण अटॅच करताना डबल फोल्ड करून करायला गेले का गुढी वगैरे येण्याची शक्यता असते. त्यामुळे पहिल्यांदा बघा असं चारी साईडनं व्यवस्थित बघा कपडा व्यवस्थित डबल फोल्ड करून टीच करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला लावताना पण त्रास होणार नाही आणि फिनिशिंग वगैरे पण खूप छान येईल. तुम्हाला हवं असले तर अजून पण तुम्ही मो मोठा कपडा घेऊ शकता, त्यात छोटं छोटं लेअर करत गेला तरी चालेल, छान असं डिझाईन पण होईल. पण मी आपल्या मिडियमच आपली छान अशी डिझाईन केलेली आहे. जर आपल्याला म्हटलं तर आपण कशी पण डिझाईन करू शकतो. जर आपलं जर बाबा आयडिया आला का नाही आपल्याला तो खूप छान पण असं होतं बघा. व्यवस्थित टीच करून झालेलं आहे. आता पांढरा कपडा मी इथं घेतलेला आहे बघा मिडियमच आपला. त्याला पण आपण जसं पहिल्याला आपण डबल फोल्ड करून तसं ह्याला पण डबल फोल्ड करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून आपल्याला लावता येईल. हो का, हे पण असं मी आता थोडासा डिझाईनचा कपडा घेतलेला आहे. याला बघा चारी साईडनं व्यवस्थित बघा असं स्टिच करून घ्यायचं. आता बघा खाली मी तुम्हाला साडी अंथरून दाखवते. व्यवस्थित साडी अंथरून बघा असं आपण लावून व्यवस्थित घेणार आहोत. एकावर एक ठेवून घ्यायचं, पांढरा कपडा सरळ ठेवायचा आणि ठेवून. आता बघा मी साडीचे बघा घडी घातलेली आहे. एक घडी घालून साडीचा मध्य काढून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला डिझाईनचा कपडा लावताना कोणत्या अडचण व्यवस्थित बघा असा मध्य करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून खाली पण कपडा कमी होणार नाही, साईडला पण कपडा जास्त जाणार नाही. व्यवस्थित आपला कपडा मधोमध आपला लावता आला पाहिजे. बघा असं मी व्यवस्थित बघा असं करून घेतलेलं आहे. आता कपड्याचा मध्ये काढून घ्यायचा, गोधडीचा पण मध्ये घ्यायचा, कपड्याचा मध्ये म्हणजे आपल्याला टीच करताना ना जसा मध्ये काढला तसं का मी चॉकने टिकमार केलेला आहे तसं व्यवस्थित असं बघा त्याच्यावर मध्ये ठेवून आपण व्यवस्थित बघा असं टीच करायला घेणार. आता बघा हो का मी चॉकने टिकमार करून घेतलेला आहे. जरी का चॉकने टिकमार करून घ्यायचा. बघा कपड्याचा मध्ये असा घेतलेला आहे. पहिलं मध्ये आपण शिलाई देऊन घेणार आहोत, म्हणजे आपला मध्ये इकडे तिकडे होणार नाही. मग थोडे थोडे अंतरावर बघा शिलाई देऊन घ्यायची. आपण चारी साईडने पण कपडाही केला असा, पण जर आपल्याकडे मागे पुढे कपडा झाला, तिरकं कपडा झाला, त्यामुळे मी असं केलेलं आहे. बघा व्यवस्थित बघा असं ठेवून घ्यायचं. बघा असं फक्त आपण आता डबल शिलाई देणार नाहीत ना, मग तो हो शिलाई व्यवस्थित शेवटी लॉक करून घ्यायची, म्हणजे धागे वगैरे निघणार, शिलाई पण निघणार. हो का थोडे थोडे अंतर असं व्यवस्थित शिलाई देऊन झाले की मग शेवटी मग आपण चारी साईडने व्यवस्थित छान असं शिलाई देऊन घेणार आहोत. व्यवस्थित बघा हो का परत ना चारी साईडने व्यवस्थित चौकोनी उभे आडवे तुम्हाला जसे पाहिजे तुम्ही व्यवस्थित असं थोडे थोडे अंतरावर शिलाई देऊन घ्याय घ्यायची, म्हणजे आपली गोधडीला कुठं चुनी पण येणार नाही आणि व्यवस्थित पण दिसून येईल. हो का व्यवस्थित असं कपडा सारायचा, जेणेकरून कपडा पण खाली का येणार नाही याची काळजी घ्यायची. आणि व्यवस्थित व्यवस्थित असं धरून बघा शिलाई देऊन घ्यायची. जरी तुम्ही बारीक मोठ्या लेअरमध्ये पण करू शकता. व्यवस्थित असं बघा लावून झालेलं आहे. आता बघा मी पांढरा कपडा घेतला, त्याच्यात अगोदर हे बघा गोल्डनचा कपडा घेतलेला, असा व्यवस्थित लावून घ्यायचा. कपडा लावताना आता हा कपडा कसा छोटा आहे म्हणून मी चौकोनीच लावून घेतलेला आहे. चौकोनी लावून घेऊन झाला की बघा आता कपड्याचे घडी घालून व्यवस्थित बघा याचा पण मध्ये काढून घेतले. मध्ये काढून घेऊन हो का बघा आता कपड्याचा रेड कलर मधला मध्ये आहे त्याच्यावर बरोबर असं बघा ठेवून चारी साईडनं व्यवस्थित टीच करून घ्यायचं. व्यवस्थित असं ठेवून तुम्हाला हवे तर रंगाचे घेऊ शकता. अहो आपण टेलरमध्ये आपल्याकडे तर रंगीबेरंगी कपडे असतात, आपल्या रंगीबेरंगी कपडे शिल्लक असते तर थोडं ह्यातनं थोडं त्यातनं आपण ठेवतोच, कसं आपल्याला कधी पण उपयोगी येतं त्याचं. मग फायनल बघा असं आपलं टीच करून झालेलं आहे. बघा गोधडी शिवून झालेलं आहे. हे बघा माझ्याकडं असं थोडीशी लेस शिल्लक होती, मला त्या लेसचा पण म्हणलं छान असा उपयोग करावा. अशी तर लेस इकडं तिकडं पडले की मग शेवटी आपण ठेवून देतो बाबा काय करायचं. तर व्यवस्थित मी त्याचे चार तुकडे केलेले आहेत बघा समप्रमाणात. आणि व्यवस्थित बघा आता सरळ बाजू ठेवून जरा साईडनं दुमडपट्टी करून व्यवस्थित वरच्या साईडनं बघा शिलाई देऊन घ्यायची आणि व्यवस्थित बघा अशी लावून घ्यायची.
चला म्हणलं शिल्लक आहे तर म्हणलं त्याचा पण छान उपयोग करावा म्हणलं, आणि जराशी अजून गोधडीला छान असा लुक येईल म्हणलं. त्यामुळे मी बघा तेवढी शिल्लक होते म्हणून त्या समप्रमाणात मी बघा कोण्यावरती लावलेली आहे. व्यवस्थित बघा अशी लावून घ्यायची साडी, व्यवस्थित गोधडी बाजूला सारायची, जेणेकरून साडी अटकणार नाही वगैरे नाही. व्यवस्थित चार व्यवस्थित दोन्ही साईडनं दुमडपट्टी करून घ्या. खालच्या वरच्या साईडनं दुमडायची गरज नाही, पण साईडच्या साईडनं आपण कटिंग तिथनं धागे निघते, तर म्हणून व्यवस्थित असं गुंडवून घ्यायचं. आता दुसऱ्या साईडनं बघा असंच लेस लावून घ्यायची व्यवस्थित बघा असं. आता दुसऱ्या साईडनं असंच साईडनं डबल फोल्ड करायचं, व्यवस्थित चौकोनी पूर्ण असं व्यवस्थित धरून लेस लावून घ्यायची. शिल्लक ब्लाऊज पीसाचा लेस आता कसं होतं, काय काय कस्टमर म्हणतं नको बाबा आम्ही गोल्डनवर घालणार ह्याच्यावर घालणार, मग शिल्लक राहिले मग त्यात लेसचं काय करायचं, तुम्हाला उपयोग येत असेल तुम्ही करा. मग आपल्याला प्रश्न पडतो बाबा आता जर आपण साडीवरचा ब्लाऊज शिवणार असेल पण त्याला आपण जर मॅचिंग नसेल तर लावू शकत नाही, मग ह्याचा छान आपण असं उपयोग करू शकतो. काही वगैरे वेगळं आपण पर्स वगैरे शिवले किंवा आपण टिफिन बॅग शिवले त्यासाठी पण असं छान बघा तो व्यवस्थित बघा असं टिच करून घ्यायचं. व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायचं पूर्ण चारी साईडने व्यवस्थित लावून. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बघा किती छान घरगुती साईडने लहान बाळासाठी बघा गोधडी शिवून झालेली आहे. तुम्ही बघा शेवटी फिनिशिंग वगैरे किती छान आलेलं आहे. तुम्हाला जर अजून डिझाईन हवी असले तुम्ही अजून डिझाईन करू शकता. बघा किती छान हो का चारी साईडनं गोंडे वगैरे किती छान डिझाईन वगैरे बघा किती छान झालेलं आहे. बघा फिनिशिंग वगैरे बघा किती छान आले. चला बाय बाय, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.